Solapur बार असोसिएशनच्या निवडणुकीची बुधवारी दुपारी 4 वाजता अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली. यात 1564 वकील हे यंदा मतदान करणार आहेत. दरम्यान बुधवारी दिवसभरात एकूण 19 अर्जांची विक्री झाली. यात अध्यक्षपदासाठी 4 जणांनी अर्ज घेतले. बाबासाहेब जाधव, राजेंद्र फताटे, आसिम बांगी, SR Reshme यांनी अर्ज घेतला. उपाध्यक्षपदासाठी 6 अर्जांची विक्री झाली. उपाध्यक्षपदासाठी रविराज सरवदे, नागनाथ बिराजदार, बसवराज हिंगमिरे, रियाज शेख, परवेज ढालायत, MR Mhamane यांनी तर सचिवपदासाठी बसवराज हिंगमिरे, मंजुनाथ कक्कळमेली, रविराज सरवदे, मायप्पा गौडनवरू यांनी अर्ज घेतला. शिवाय खजिनदार पदासाठी अरविंद देडे आणि सहसचिव पदासाठी मीरा प्रसाद कैलास, प्रियंका गोरंटी, नरेंद्रकुमार गावडे यांनी अर्ज घेतला. यंदाही बारची निवडणूक ही चुरशीची होणार असल्याचे चित्र दिसत आहे. निवडणुकीत 20 जूनला पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून VP Shinde हे काम पाहत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.